नमस्कार मित्रांनो, RG GK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, कशा चिमणीत भरपूर मजा व आनंद मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे फिट व चिकनी चिमणीत. प्रश्न क्रमांक 2, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, कफ कमी होतो. प्रश्न क्रमांक 3, महिला कोणत्या वेळेस लवकर संतुष्ट होते? या प्रश्नाचे उत्तर आहे सकाळी. प्रश्न क्रमांक 4, मुलींची कोणती चीज गुलाबी असते? या प्रश्नाचे उत्तर आहे ओठ. प्रश्न क्रमांक 5, बरेच जणांकडून टिंबटिंब घेतल्यास चिमणीत काय बदल होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे चिमणी मोकळी व गुळगुळीत होते.